आज आपण चर्चा करणार आहोत बांगलादेशमधील एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या घटनेबद्दल, म्हणजेच माजी पंतप्रधान असणाऱ्या Shaikh Hasina यांच्यावर फाशीची शिक्षा ठोठवण्यात आल्याचा निर्णय जाहीर झाला आहे. हा निर्णय कोणत्या कारणास्तव घेण्यात आला आहे व न्याय प्रक्रिया किती पारदर्शक आहे यावरती आपण विचार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. माजी पंतप्रधान Shaikh Hasina यांच्या विरोधात बांगलादेशाच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्याय अधिकाऱ्याने म्हणजेच I C T B D सोमवारी निर्णय घेण्यात आला आहे. मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यात Shaikh Hasina यांना न्यायालयाने दोषी ठरवलं असून थेट मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान बांगलादेशमध्ये पंतप्रधान पदावरून हटवण्यात आलेल्या Shaikh Hasina यांना सोमवारी ढाका न्यायालयाने त्यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेचा निषेध देखील केला आहे. त्यांनी हा निकाल छेडछाड करण्यात आलेला, पूर्व निर्धारित आणि कोणताही लोकशाही जनादेश नसलेला आणि एका निवडून न आलेल्या सरकारकडून आलेला असल्याचे सांगितले आहे. Shaikh Hasina एकेकाळी लोखंडी इच्छाशक्तीची नेत्या होत्या. देशाची आई म्हणून त्यांना संबोधलं जात होतं. विकासाचं इंजिन असं देखील म्हटलं जात होतं. आणि आता मानवतेविरुद्ध गुन्ह्यामध्ये दोषी ठरलेल्या माजी पंतप्रधान ठरल्या आहेत. बांगलादेशाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षीय असणाऱ्या माजी पंतप्रधान Shaikh Hasina या त्यांना ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पदावरून हटवण्यात आल्यापासून त्या भारतात वास्तव्य करत आहे. Shaikh Hasina यांना मानवतेविरुद्ध केलेल्या तीन गुन्ह्यामध्ये दोषी ठरवण्यात आला आहे. यामध्ये हिंसाचार भडकवणे, हत्येचे आदेश देणे आणि विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील उठावाविरुद्ध कारवाई दरम्यान अत्याचार रोखण्यात अपयशी ठरल्याचा आरोप समावेश आहे. या विद्यार्थ्यांच्या उठावामुळेच हसीना यांचे बांगलादेशातील शासन संपुष्टात आले होते. Shaikh Hasina भारतात आल्यापासून त्यांना त्यांच्या प्रत्यर्पणाची मागणी ढाका सरकार करत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेशाने एक राजकीय नोट पाठवून कायदेशीर प्रक्रियेसाठी हसीना यांचे प्रत्यर्पण करण्याची इच्छा व्यक्त केली होती. अंतरिम सरकारने हसीना यांच्यावर नरसंहारासारखे गंभीर आरोप देखील केला आहे. मात्र भारताने या मागणीवर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. बांगलादेशने हसीनांना शोधून काढण्याला परत आणण्यासाठी इंटरपोलशी देखील संपर्क साधला होता, पण तिथेही त्यांना अपयश आले. Shaikh Hasina या जवळपास पंधरा वर्ष सलग सत्तेत राहिले आहे आणि त्यांच्या कार्यकाळात देशाने मोठी आर्थिक वाढ देखील अनुभवली आहे. पण त्याचबरोबर सरकारवर विरोधकांवर कारवाई, पत्रकारावरील निर्बंध आणि विशेषतः विद्यार्थी आंदोलनावरील पोलीस कारवाई यासाठी कठोर टीका झाली आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या आरक्षणाविरोधी विद्यार्थी आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे.
त्यानंतर देशात सत्ता बदलली आणि नवीन सरकारने या घटनांची चौकशी सुरू केली. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर Shaikh Hasina देशाबाहेर असताना विशेष न्यायालयाने त्यांच्यावर खटला चालवला आणि त्यांना मानवतेविरुद्ध गुन्हे या श्रेणीत दोषी ठरवले. आता हा निर्णय योग्य आहे की अतिराजकीय याबाबत बांगलादेशात मोठी चर्चा सुरू आहे. परंतु एक गोष्ट नक्की की ही घटना देशाच्या भविष्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे.